मिरजेत एका खाजगी हॉस्पिटलला विजेच्या शॉर्ट सर्किटने भीषण आग. अग्निशमन दलाचे जवान आणि जनस्वराज्य पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या तत्परतेमुळे सुदैवाने जीवितहानी नाही. मिरजेतील आरफा हॉटेल रोड येथे असणाऱ्या डॉक्टर दातार यांच्या हॉस्पिटलच्या तिसऱ्या मजल्यावर मध्यरात्रीच्या सुमारास अचानक आग लागण्याची घटना घडली होती. इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून आगीचे लोट बाहेर पडताना पाहिल्यानंतर आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. ही आग आरफा हॉटेल रोड येथील सुश्रुता हॉस्पिटलमध्ये रात्री 12:30 ते 1च्या दरम्यान लागली होती. यावेळी आग लागल्याचे कळताच जनसुराज्य पक्षाचे कार्यकर्ते सलीम पठाण यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमन दलाच्या जवान तसेच जनस्वराज्य पक्षाचे सलीम पठाण यांच्या कार्यकर्त्यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. आग आटोक्यात आल्याने सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. तर महात्मा गांधी व मिरज शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. घटनास्थळी महात्मा गांधीचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, मिरज शहरचे API Vikram Patil, Mohsin Tinmaker, Javed Shaikh, Sunil Hande, ASI Kulkarni, Niwas Mane, Sunil Gore उपस्थित होते. हॉस्पिटलच्या तिसऱ्या मजल्यावर दुरुस्तीचे काम सुरू असून या ठिकाणी विजेच्या शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा कयास व्यक्त केला जात आहे. अधिक तपास महात्मा गांधी पोलीस करत आहेत.
मी सलीम गौस पठाण, जनसुराज्य युवा शक्ती पक्षाचा मी कार्यकर्ता असून इथं लिंबू हॉटेलमधून सुनील बंडगर यांचा मला कॉल आला की आरफा हॉटेल रोडला लोकर हॉस्पिटलच्या शेजारी दाताच्या हॉस्पिटलमध्ये भीषण आग लागलेली आहे वरच्या मजल्याला. येऊन आम्ही जनसुराज्य पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी इथं येऊन ही पाहणी केली असता इथं भीषण आग लागलेली होती. मोठी जीवितहानी घडायची इथं शक्यता होती. त्यामुळे आम्ही गांधी चौक पोलीस स्टेशन इथं सुधीर भालेराव साहेब यांना कॉल केला, विक्रम पाटील साहेब यांना कॉल केला. हे इथं त्वरित आले. अग्निशामक दल इथं पोचला. वेळेवर ही जीवितहानी टळण्यासाठी जे पोलीस दलाने आणि अग्निशामक दलाने, जनसुराज्य युवा शक्ती पक्षाचे समीरदादा कदम यांचे कार्यकर्ते पदाधिकारी या सर्वांनी हे आग विझवण्यात मदत करून ही आग विझवलेली आहे. इथं मोठी जीवितहानी टळायची शक्यता होती, ही टळलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.